पोहे तर आपण नेहमीच खातो, पण त्या पोह्याचे तुम्ही वडे कधी खाल्लेत का? एवढे चविष्ट लागतात आणि एवढे कुरकुरीत होतात. एक वेळेस तरी नक्की करून बघा. तुम्ही कुठल्या पण बीसीच्या पार्टीसाठी किंवा बर्थडे पार्टीसाठी सुद्धा हे ट्राय करू शकता. सर्वांना खूप आवडतात. खूप चटपटीत असा स्नॅक्सचा पदार्थ आहे हा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 1 कप पोहे घेतलेले आहेत. यापासून 10 ते 15 वडे तयार होतात. तुम्हाला वडे किती बनवायचे त्यानुसार पोह्याचं प्रमाण ठरवा. यामध्ये पाणी घालायचं आहे आणि स्वच्छ धुवून घेणार आहोत. धुतल्यानंतर पोहे असेच ठेवणार आहोत 10 मिनिटांसाठी. पोहे असेच ठेवल्यामुळे काय होतात, ते थोडे मऊ पडतात आणि लवकर स्मॅश होतात. असं हाताने स्मॅश करून घ्यायचं आहे. 1 कप पोह्यासाठी मी ते 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे छान उकडून थंड करून घेतले, आता त्याची साल काढून घेत आहे. बटाट्यामुळे पोह्याला बाइंडिंग येते. याचबरोबर यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, कढीपत्त्याचे पानं, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा आहे. हिरवी मिरचीच्या ठेचामुळे चव खूप छान येते याला. मी इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच अद्रकचा घेतला होता. ते सर्व मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेलं आहे. याचबरोबर यामध्ये अर्धा कप बेसन पीठ घालायचं आहे आणि पाव कप तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळेच वडे कुरकुरीत होतात. याचबरोबर हळद, लाल तिखट, धने जिरे पावडरसुद्धा घालणार आहोत. तुम्ही यामध्ये थोडासा चाट मसालासुद्धा घालू शकता असेल तर, त्यामुळे चटपटीत अशी चव येईल वड्यांना. आता हाताने छान असं मिक्स करून घेणार आहोत. पोहे धुतल्यानंतर 10 ते 15 मिनिट साईडला ठेवा, त्यामुळेच पोहे एकदम सॉफ्ट होतात आणि लवकर स्मॅश होतात. हाताने असं छान स्मॅश करून घ्यायचं आहे. हे छोटंसं बाऊल आहे, त्यामुळे मी एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेत आहे, म्हणजे स्मॅश करायला इझी जाईल. आणि याचा असा उंडा पाडून घ्यायचा आहे एक छान असा. हा उंडा तयार आहे आपला. आता आपण याचे वडे बनवूयात. तुम्हाला जसे वडे हवेत तसे बनवू शकता, म्हणजे छोट्या मोठ्या साईजमध्ये, जाड पातळ जसे पण तुम्हाला हवेत तसे बनवून घ्या. इथं मी मीडियम साईजचे थोडेसे जाड असे वडे बनवून घेतलेले आहेत. जास्त पातळ वडे बनवले तर तेल जास्त ते शोषतात आणि तेलकट असे वडे होतात, त्यामुळेच थोडेसे जाडसर वडे ठेवा. इथं मी तेल असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, त्यानंतरच यामध्ये वडे घालायचे आहेत. तेल असं साधारण गरम असेल आणि वडे घातले तर ते तेलकट होतात, त्यामुळे तेल चांगलं तापू द्या, त्यानंतरच वडे घाला. मीडियम गॅसवरती खरपूस होईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत. अजिबात गडबड करायची नाही, आरामात हे वडे तळून घ्यायचे आहेत.
याच पद्धतीने मी बाकीचे वडेसुद्धा तळून घेतलेले आहेत. याचबरोबर मी 4 ते 5 हिरव्या मिरच्यासुद्धा तळत आहे. मिरची तळताना तिला चीर घाला आणि त्यानंतरच तेलात टाका. चीर न घालता तेलात टाकली तर मिरची फुटू शकते आणि अंगावर उडून येईल, त्यामुळे मिरचीला चीर घातल्यानंतरच तेलात सोडा. याच पद्धतीने सर्व वडे हे तळून घेतलेले आहेत. आता गरमागरम वडे तुम्ही चटणी, सॉस किंवा दह्याबरोबर सर्व करू शकता. खूप छान लागतात. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.